मागच्या भागात आपण ऐकलत की रामायण रचनेचं वरदान वाल्मिकींना दिल्यानंतर ब्रह्मदेव आपल्या स्वगृही निघून गेले. ब्रह्मदेवांनी सांगितल्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या लीलांचा वेध घेण्यासाठी वाल्मिकी समाधिस्थ झाले. समाधीत मग्न असलेल्या वाल्मिकींच्या हृदयपटलावर प्रभू रामचंद्रांच्या अवतार काळातील सगळे प्रसंग स्पष्टपणे उमटले आणि नंतर वाल्मिकी ऋषींनी चोवीस हजार श्लोकी रामायणाची रचना केली. हे महाकाव्य लिहून पूर्ण झाल्यावर ते सगळ्यांच्या स्मृतीत राहावं व सर्व जगभर त्याचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा यासाठी कुणाला महाकाव्य शिकवावं असा प्रश्न त्यांना पडला. अशा विचारात असतानाच ऋषिकुमारांच्या वेशातील त्यांचे शिष्य लव आणि कुश हे तिथे आले. सीतादेवी वनवासात असताना त्यांच्या पोटी उपजलेली ही जुळी भावंड वाल्मिकींच्या देखरेखीखाली मोठी होत होती. दशमुखी राक्षस रावण याच्या स्पर्शाने सीतेचं पातिव्रत्य भंग पावल्याचा संशय जेव्हा एका अयोध्यावासियाने बोलून दाखवला होता तेव्हा भगवान श्रीरामचंद्रांना सीतेचा त्याग करणं भाग पडलं होतं. त्यांची दोन मुलं लव आणि कुश यांना विलक्षण स्मरणशक्तीचं आणि संगीतात प्रावीण्याचं वरदान होतं. वेदशास्त्रात सुद्धा ते पारंगत होते. बाह्यांगाने ते आपल्या पित्याची म्हणजेच प्रभू रामचंद्रांची प्रतिमाच होते आणि संगीतात ते स्वर्गीय गंधर्वांच्या तोडीचे होते. वाल्मिकींना जाणवलं की ही मुलं रामायण आत्मसात करण्यास पूर्णपणे पात्र आहेत. त्यानंतर वाल्मिकींनी लवकुशांना संपूर्ण रामायण अतिशय बारकाईनं शिकवण्यास सुरुवात केली. त्या मुलांनी हे संपूर्ण काव्य कंठस्थ केलं आणि मग वाल्मिकींच्या आज्ञेनुसार प्रभू रामचंद्रांच्या अद्भुत लीला त्यांनी महान ऋषी, विद्वान ब्राह्मण आणि इतर पवित्र हृदयाच्या धार्मिक व्यक्तींसमोर गायल्या. प्रभू रामचंद्रांच्या लीलांचं वर्णन ऐकताना सर्वांना दैवी आनंदाचा अनुभव आला. त्या दिवसापासून लवकुश रामायण हे महाकाव्य गात जगभर फिरू लागले. त्यांच्या भ्रमंतीत अखेर ते अयोध्येला येऊन ठेपले. तिथे प्रभू रामचंद्रांना ही दोन मुलं ऋषिकुमारांच्या वेशात शहरात फिरताना दिसली. आपल्या दैवी लीलांचं वर्णन करणारं रामायण हे महाकाव्य हे दोन्ही ऋषिकुमार अतिमधुर वाणीत गातात अशी प्रशंसा ऐकून प्रभू रामांनी मोठ्या आनंदानं त्यांना आपल्या महालात येण्याचं आणि तिथे सगळ्यांना रामायण ऐकवण्याचं आमंत्रण दिलं. ते जरी रामाचे पुत्र होते तरी अद्याप श्रीरामांनी त्यांना ओळखलेलं नव्हतं.
लवकुशांनी हे सुंदर महाकाव्य तिथे गायला सुरुवात केली तसे श्रीराम आणि त्यांचे बंधू सर्व काही विसरून रामायण ऐकण्यामध्ये पूर्ण तल्लीन झाले. या प्रसंगाचं वर्णन कविवर्य गदी माडगुळकरांनी निव्वळ अप्रतिम शब्दात केलेलं आहे. स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. प्रभू रामचंद्रांचे दोन पुत्र लव आणि कुश हे कोवळे कुमार राजसभेत जाऊन साक्षात आपल्या पित्याचं चरित्र गातायत. स्वतः प्रभू रामचंद्र ते मन लावून ऐकतायत. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती. एकाच वयाच्या या दोघांना गदिमांनी सजीव पुतळे रघुरायाचे असं म्हटलेलं आहे. दोन्ही पुत्र आपल्याच पित्याची महती सांगतायत, त्यामुळे त्याला ज्योतीने तेजाची आरती अशी सुंदर उपमा दिली आहे. अलौकिक अशा रामचरित्राचं गायन दोघांनी सुरू केलं. मानवनिर्मित अयोध्या नगरीचं वर्णन ते करू लागले. सरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगरी, त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, मधून वाहती मार्ग समांतर, रथवाजी गजपथिक चालती नटुनी त्यांच्यावरी. अतिशय विस्तृत असा कोसल प्रदेश शरयू नदीच्या तीरावर वसलेला होता. ही भूमी हिरवीगार, समृद्ध, संपन्न होती. अयोध्येची कमानदार प्रवेशद्वार संगमरवरी होती आणि सोन्या रुपयाने मढवलेल्या दरवाजांवर रत्न जडवलेली होती. कोणत्याही शत्रूची पिछेहाट करू शकणाऱ्या तोफा शहराच्या सीमांचं रक्षण करत होत्या. बाजारपेठा सुनियोजित होत्या. रस्त्याच्या दुतर्फा ओळीने सात मजली इमारती होत्या. बहुमजली राजवाड्यांनी नटलेली, सुरेख बागांनी वेढलेली, संगीत वाद्यांच्या झंकाराने निनादलेली अयोध्या नगरी ही इंद्राच्या नगरीशी स्पर्धाच करत होती. जागोजागचे व्यापारी मालाची देवघेव करायला इथल्या बाजारात गर्दी करत असत. युद्धामध्ये कधीही जिंकली जात नाही अशी अयोध्या नगरी होती. अर्थातच अयोध्या अजिंक्य होती, म्हणूनच कदाचित रावणाने सर्वत्र विजय मिळवला होता, पण त्याने अयोध्येवर कधीही आक्रमण केलेलं नव्हतं.
ही सगळी अयोध्या पुण्यात्म्यांनी गजबजलेली होती, अतिशय समृद्ध होती. उत्तर भारतातल्या आर्यावर्तामधल्या प्रचंड पसरलेल्या साम्राज्यावर चक्रवर्ती दशरथ राजा राज्य करत होता. अजाचा पुत्र अजनंदन या दशरथ राजाची विशेष ख्याती होती. एकाच वेळी दहा महारथींसोबत प्रत्यक्ष युद्ध करण्याची त्याची क्षमता होती, म्हणून त्याला दशरथ असं म्हटलं जायचं. आपल्या प्रजाजनांचं कल्याण व्हावं म्हणून त्यांचं पालन दशरथ राजा अक्षरशः पुत्रांप्रमाणे करत होता. तो एक महान राजर्षी असून महर्षीच्या योग्यतेचा समजला जायचा. गृही चंद्रसा नगरी इंद्रसा, सूर्य जसा संगरी, अयोध्या म्हणून निर्मित नगरी. असं त्रिविध रूप ज्या राजाचं होतं तो दशरथ राजा पराकोटीचा लोकप्रिय होता. असं सगळं अनुकूल होतं, पण सगळ्यात एकच दुःख सलत होतं, ते म्हणजे राजवेलीवर फूल उमलत नव्हतं. महत्प्रयासानंतरही त्यांचा वंश पुढे चालवू शकेल असा पुत्र त्यांना होत नव्हता. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथांनी काय उपाय केला हे आपण ऐकूया. राजा दशरथांनी पुत्रप्राप्तीकरता अश्वमेध यज्ञ करायचं ठरवलं. हा विचार मनात आल्यानंतर महाराज दशरथांनी आपले मुख्यमंत्री सुमंत यांना कुलगुरूंना बोलवण्याची आज्ञा केली. जेव्हा कुलगुरू वसिष्ठ आणि इतर पुरोहित वर्ग तिथे उपस्थित झाले तेव्हा राजाच्या अश्वमेध संकल्पाला त्यांनी अनुज्ञा दिली. राजाला खूप आनंद झाला. सर्व मंत्र्यांना अश्वमेध यज्ञाच्या तयारीला लागा अशी आज्ञा त्यांनी केली. संबंधित ऋषीमुनी, ऋत्विज, ब्राह्मण यांना आमंत्रित करा, सर्व राजे महाराजांना सन्मानाने निमंत्रित करा आणि महायज्ञाच्या कार्याला लागा असा आदेशच काढला गेला. नंतर एकांतात सुमंत अमात्यांनी राजाला विभांडक ऋषींचा पुत्र ऋष्यशृंग याची कथा समजावून सांगितली आणि त्याच्या प्रमुखत्वाखाली जर मोठा संकल्पित यज्ञ केला तर पुत्रकामना पूर्ण होईल असा हितोपदेश त्यांनी केला. सुमंतांनी सनतकुमाराकडून पूर्वी ऐकलेली कथा त्यांना सांगितली. या कथेत अशी भविष्यवाणी आहे की फार लवकरच चार कीर्तिमान पुत्रांचे पिता तुम्ही होणार आहात. सुमंतांकडून कथा ऐकून महाराज दशरथ अतिशय आनंदित झाले. मग ते विनाविलंब आपल्या लवाजम्यासहित अंगराज्यास निघाले.
तिथे महाराज रोमपदांनी त्यांचं अतिशय आदरानं स्वागत केलं. यथावकाश ऋष्यशृंगासह महाराज दशरथ अयोध्येला परतले. शरयू नदीच्या उत्तरेकडील तीरावरची जागा यज्ञासाठी निश्चित करण्यात आली आणि अश्वमेध यज्ञ आणि पुत्रकामेष्टी यज्ञाला सुरुवात झाली. या दरम्यान उच्च लोकातील प्रमुख देवतागण ब्रह्मदेवांकडे आले आणि म्हणाले, हे पितामह, आपल्या वरदानांमुळे लंकापती रावण इतका सामर्थ्यवान झालेला आहे की त्याच्या मनात येईल त्याप्रमाणे तो सर्वांना छळत सुटलाय. अगदी आम्ही सुद्धा त्या दुष्ट राक्षसावर विजय मिळवू शकत नाही. म्हणून आपणच त्याच्या संहारासाठी व्यक्तिशः काही युक्ती करावी अशी आमची विनंती आहे. सर्व वस्तुस्थितीचा विचार करून ब्रह्मदेव म्हणाले, मजकडून वरदान मागताना एका मानवाच्या हातून आपला वध होऊ नये असा वर मागण्याची रावणाला गरज वाटली नाही, कारण मानव त्याला फार क्षुल्लक वाटत होते. हा सर्व विचार विनिमय सुरू असताना भगवान विष्णू तिथे अवतरले. सर्व देवतांनी भगवान विष्णूंना मृत्युलोकात मनुष्य रूपाने अवतार घेऊन आपणच त्यामधून उन्मत्त रावणाचा वध करावा अशी प्रार्थना केली. भगवान विष्णू उत्तरले, निश्चिंत रहा, यापुढे तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुमचा शत्रू असलेल्या राक्षस राजाचा संहार करून मी पृथ्वीवरती राज्य करण्यासाठी लवकरच अवतार घेणार आहे. पुत्रपौत्र, अमात्यमंत्री आणि ज्ञातीबांधवांसह आपण रणांगणात रावणाचा वध करू असं वचन त्यांनी दिलं. इथे महाराज दशरथांचा यज्ञ सुरू असताना यज्ञातून, त्या अग्नीतून एक असाधारण व्यक्तिमत्व प्रगट झालं आणि आपण विष्णुदूत असल्याचं त्यांनी सांगितलं. राजा दशरथांच्या यज्ञांचं फलित म्हणून त्यांनी खिरीने भरलेला एक कुंभ म्हणजेच पायस कुंभ दशरथाला दिला आणि त्याचे भाग करून तुझ्या तिन्ही स्त्रियांना ते भक्षण करण्यास दे. त्यांच्या गर्भातून तुझी कीर्ती चिरकाल पसरवणारे चार पुत्र तुला लाभतील असं सांगितलं. राजा दशरथाच्या यज्ञमंडपात त्या अग्नीतून प्रगट झालेल्या पुरुषाने भविष्यवाणी उच्चारताच राजाचा आनंद गगनात मावेना. त्याने आनंदाने तो खिरीचा कृपाप्रसाद स्वीकारला. त्या महापुरुषाला अभिवादन केलं आणि तिन्ही राण्यांनी आपापल्या वाटणीचा प्रसाद उत्सुकतेने ग्रहण केला. त्यानंतर लवकरच प्रत्येकीला आपल्या गर्भात दैवी चैतन्याची चाहूल लागली. जेव्हा आपल्या पत्नी गर्भवती राहिल्याचं महाराज दशरथांना समजलं तेव्हा तेही आनंदित झाले.
दाजी पणशीकर यांनी आपल्या अपरिचित रामायण या पुस्तकात म्हटलंय की कोणतीही समस्या काळच उत्पन्न करत असतो आणि तिचं निवारणसुद्धा काळच करत असतो. त्या काळाच्या रावण या समस्येला राम हेच एक काळानं दिलेलं उत्तर होतं. म्हणूनच रामाच्या जन्मापूर्वीची पार्श्वभूमी त्याच्या जन्माइतकीच महत्त्वाची ठरते.